आपण पाहत आहात बुलडाणा चौफेर न्यूज, आवाज जनसामान्यांचा. वरदडी बुद्रुक येथील वासनांध प्राथमिक शिक्षकांचे चिमुकल्यासोबत लैंगिक चाळे, विविध कलमान्वये गुन्हे दाखल. सिंदखेड राजा तालुक्यातील किनगाव राजा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वरदडी बुद्रुक येथील ही संतापजनक घटना आहे. फिर्यादीने तक्रार दिली आहे की राहणार वरदडी बुद्रुक येथील काही विद्यार्थी व विद्यार्थिनी जिल्हा परिषद शाळा वरदडी बुद्रुक इथं इयत्ता चौथीमध्ये शिक्षण घेत आहेत. इयत्ता चौथीच्या तुकडीसाठी आरोपी खुशालराव उगले हे शिक्षक आहेत. काही मुलीसोबत व मुलांसोबत लैंगिक अत्याचार केला असं या शिक्षकावर आरोप आहे. चिमुकल्यानं दिलेल्या जबाबामध्ये असं म्हटलंय की आरोपी शिक्षक खुशालराव उगले त्यावेळेस हे शिक्षक असले घाणेरडे कृत्य करत होते. त्यावेळेस बाकीचे विद्यार्थी टीव्ही बघत होते. घडलेला प्रकार विद्यार्थ्यांनी आई-वडिलांना सुद्धा सांगितला होता. आरोपी खुशालराव उगले हे शिकवायला चांगले आहेत, परंतु मुलीसोबत असले घाणेरडे प्रकार ते करतात असंही पीडित विद्यार्थ्यांनी यावेळी सांगितलंय. विद्यार्थ्यांच्या वडिलांनी पोलीस स्टेशनला हजर राहून महिला दक्षता समितीचे अध्यक्ष प्रतिभा गणेश जाधव, सुनीता ओमप्रकाश राजोते दोन्ही राहणार किनगाव राजा समक्ष नोंदलेला आहे. सदरच्या रिपोर्टवरून गुन्हा दाखल करून विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. अजूनही काही विद्यार्थी घडलेल्या प्रकाराबाबत तक्रार देण्यास पुढे येतील का हे लवकरच समजेल. पुढील तपास माननीय मनीष कदम, उपविभाग अभियंता देऊळगाव राजा यांच्याकडे दिलाय. असले प्रकार घडू नये म्हणून पालकांनी सुद्धा मुलांसोबत हितगुज साधून मुलांना विश्वासात घेऊन चौकशी करणं गरजेचं आहे, जेणेकरून असे प्रकार घडणार नाहीत. बुलडाणा चौफेर न्यूजसाठी सिंदखेड राजा प्रतिनिधी महेश मुंडे.
या आमच्या गावामध्ये जी ही घटना घडलेली आहे ती खऱ्या अर्थानं चुकीची घटना आहे आणि अशा प्रकारच्या घटना कुठल्याही जिल्ह्यात, गावात, तालुक्यामध्ये घडूच नयेत. आणि जी ही घटना या कु कुकर्मा नाव आहे त्याचं काय काय नाव आहे त्याचं? खुशालराव उगले या मानसिक विकृत प्रवृत्तीच्या लोका अशा माणसामुळे अशा घटना घडत आहेत. लहान लहान चिमुरड्या मुली आहेत त्या आणि त्यांना थोडा बॅड टच वगैरे म्हणजे खोड्या करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, जे की त्यानं चुकीचं काम केलेलं आहे. आणि ह्या अशा घटनेमुळे आपण पालकवर्गाचे पण उत्तरदायित्व बनतं आहे की जे जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्या आमच्या अस्मिता आहेत, त्या अस्मिता असलेल्या शाळेवर आपण अंकुश ठेवला पाहिजे, निगराणी ठेवली पाहिजे, येणं जाणं ठेवलं पाहिजे. अदरवाईज अशा घटना घडत असताना आज वर्दडीवासियांनी आणि संबंध पत्रकार बांधवांनी जे या घटनेला वाचा फोडण्यासाठी पूर्ण वेळ आजच्या मितीला इथे दिलेला आहे त्याबद्दल मी सर्व पत्रकार बांधवांचे अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि क्राईम जेवढा जेवढा कंट्रोल करता येईल पोलीस प्रशासनाचे सुद्धा आभार इथे आपण मानूया, कारण फार मोठे I P I P सीच्या धारा त्याच्यावर टाकलेल्या आहेत. सर्व पोलीस बांधवाचे पोलिसांचे मी आभार मानतो, पत्रकार बांधवांचे आभार मानतो. आणि अशा घटना आपल्या गावातच नाही, अदरवाईज आपल्या जिल्ह्याच्या तालुक्यात, गावात कुठल्याही कानाकोपऱ्यात घडू नये यासाठी पालकवर्गाने सुद्धा नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी जागृत राहिलं पाहिजे. धन्यवाद. ओके.
आज वरदडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये तेथील शिक्षक उगले नावाचे कोणीतरी शिक्षक आहेत, त्यांनी वरदडी या गावातील त्यांच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या चौथीमध्ये शिकणाऱ्या दहा ते बारा मुलीवरती लैंगिक अत्याचार केलाय अशी घटना समोर आलेली आहे. आम्ही सकाळपासून इथं पोलीस स्टेशन आलोय, त्यांच्या विरुद्ध तक्रार वगैरे दिलेली, कंप्लेंट दाखल झालेली आहे. अशा नराधम लोकांना योग्य शिक्षा भेटण्यासाठी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावं आणि या नराधम शिक्षकाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी मी गावकऱ्यांच्या वतीने करत आहे. येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही शिक्षक असो किंवा इतर कर्मचारी असो किंवा सर्वसामान्य माणूस असो, या घटना घडणार नाहीत याची दक्षता सरकारने, पोलीस प्रशासनाने घ्यायला पाहिजे. आपला महाराष्ट्र लैंगिक अत्याचाराच्या घटना घटनांमध्ये मागच्या दहा बारा दिवसापासून सातत्याने जळत आहे आणि त्याच्यामध्ये अशा नवीन नवीन घटना समोर येतात, हे खरं तर दुर्दैव आहे. मी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं या प्रकरणातील आरोपी उगले सर यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे अशी मागणी करतो.
हद्दीमध्ये वरदडी गाव आहे, तिथे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक चौथीच्या वर्गावरचे शिक्षक उगले, खुशालराव उगले हे काही विद्यार्थिनींची विद्यार्थिनींचा लैंगिक छळ करत असल्याबाबत आज आपल्या पोलीस स्टेशनला पालक आणि एक चार विद्यार्थिनी घेऊन स्वतः पालक घेऊन आले होते आणि त्याबद्दल आपल्याला सांगितलं. त्यामुळे आपण त्या अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. बी एन एस चौसष्ट, पासष्ट आणि पंच्याहत्तर, B N S चौसष्ट दोन,
बी N S हां चौसष्ट पासष्ट हां पंच्याहत्तर
पासष्ट दोन, पंच्याहत्तर एक, पोक्सो चार सहा आठ दहा बारा
चार सहा आठ दहा बारा.
हा आणि ॲट्रॉसिटी लावलेला आहे आपण त्याच्यामध्ये तीन एक डब्ल्यू, तीन एक डब्ल्यू कंसामध्ये एक दोन, तीन दोन व्ही आणि तीन एक आर एस डब्ल्यू. हे आपल्याला याच्यामध्ये बी एन एस, पोक्सो आणि atrocity act,
Madam B M S म्हणजे काय?
B N S B N S भारतीय न्याय संहिता, नवीन जे कायदा आलेला आहे आपला, हा I P सीच्या ऐवजी आपला बी एन एस आलेला आहे.
B N S म्हणजे काय? हां, भारतीय न्याय नवीन कायद्यानुसार ना, भारतीय न्यायसंहिता.
हा न्याय संहिता, हा तर भारतीय न्याय संहितेचे जे जुने I P सीचे कलम होते ते आपल्या याच्यामध्ये कलम नंबर चेंज झालेले आहेत.
नंबर चेंज, तेच तर म्हटलं.
त्यानुसार आपण जे आपलं तीनशे शहात्तर होतं त्या ठिकाणी आता आपल्या चौसष्ट आलेला आहे.
हां, जरा नवीनच वाटलं ते. हां हां बरं, चौसष्ट आलं.
हा तर हे आपण त्यानुसार भारतीय न्याय संहिता, कारण गुन्हा आता घडलेला आहे म्हणून आपण हे कलम लावलेले आहेत.
हं. बरं, आता ही जी तक्रार दिलेली आहे तर ही तक्रार पालकांनी दिली का तुम्ही इन कॅमेरा घेतलेली आहे?
हम्म आता आपण पीडितेचे स्टेटमेंट घेतलेलं आहे.
हं.
पीडिता ही अल्पवयीन असल्यामुळे आपण प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये हा गुन्हा दाखल कर.
प्रश्नोत्तर स्वरूपात गुन्हे दाखल केले आहेत. यातली आरोपीला अटक केलं का?
आरोपीला आता आपण पथक पाठवलेलं आहे, आरोपीला लवकरच अटक करण्यात येईल.
आणखी तुमच्याकडं किती पालकांनी तक्रार केल्या जवळपास या संदर्भात?
आता तरी सध्या आपल्याकडे एक पाच सहा मुली आलेल्या आहेत. जसं जसं समोर येतील तसं तसं आपण सगळ्यांचे स्टेटमेंट घेऊया.
हं? गाववाल्याचं त्यांचं म्हणणं आहे की जवळपास बारा ते चौदा मुली आहेत आणि यातील म्हणजे सर्व समाजाचे आहेत असं काही नाही.
ओके, हां.
तर यात आहे का आणखी वाढण्याची शक्यता आहे का मुलीचे?
अ, आपण आता गावामध्ये मी पण शाळेला व्हिजिट दिलेली आहे.
हं.
जेवढ्या विद्यार्थिनींची संख्या असेल, जेवढे अ, समोर येतील तेवढ्या सगळ्यांचे स्टेटमेंट घेतले जातील आणि आपल्याला जेवढ्या विद्यार्थिनी आहेत त्या सगळ्या विद्यार्थिनींचे प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये आपण जबाब नोंदवून घेऊ.
हं.
त्याच्यात गावातील वातावरण सध्या शांत आहे.
सध्या गावातील वातावरण कसं काय आहे? अच्छा. करणार का फास्ट ट्रॅकवाल्याकडे वगैरे काही असं?
हा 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 आपला पोक्सोचा कायदा आहे, त्यामुळे ते स्पेशल कोर्टातच जाणार, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जाणार.
हं. स्पेशल कोर्टात जाणार आहे. अच्छा अच्छा. याची सजा किती होऊ शकते याच्यामध्ये अंदाजे?
वीस वर्ष अँड अबोव, वीस वर्ष अँड अबोव.
अंदाजे वीस वर्षाचे आपले जे कलम लावलेले आहे वीस वर्षापेक्षा जास्तच.
हं. आणि आता याला समजा अटक किती दिवस नॉन बेलेबल असेल तर हा म्हणजे किती दिवस याला बेल होणार नाही अंदाजे?
नाही, आपण आता जोपर्यंत पोलीस कस्टडी देतील कोर्ट तोपर्यंत आपण पोलीस कस्टडी घेऊ, त्यानंतर तो मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये जाईल तो आरोपी.
तुम्ही हां. बरं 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 बरं. याची किती किती दिवसाची कस्टडी मागणार मागणार तुम्ही?
आपण जास्तीत जास्त जेवढे
जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त.
असेल तेवढे मागून घेऊ, कारण आपल्याला पुढचा तपास घ्यायचा आहे. पुढे अजून किती मुलींवरती अत्याचार झालेला आहे आपल्याला ते तपासात घ्यायचं आहे, त्यामुळे आपण जास्तीत जास्त कस्टडी घेऊ त्यांना पोलीस कस्टडी.
बरोबर.
या घटनेनंतर तालुक्यात इतर शाळेवर होऊ नये यासाठी काही समुपदेशन.
नाही, आपण एक दोन तीन दिवसापासूनच किंवा ह्या आधी पण आपण शाळेंना भेटी दिलेल्या आहेत, तिथं गुड टच बॅड टच हे विद्यार्थिनींना समजवलेलं आहे. सकाळी मी स्वतः शिवाजी संस्था शाळेवरती गेले होते, तिथं विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच किंवा इतर काही त्यांचे प्रॉब्लेम असतील ते समजून घेतोय. आपण आता आपल्या डिव्हिजनमधल्या सगळ्या शाळा ज्या सरकारी असतील, जिल्हा परिषदच्या असतील, संस्था असतील, सगळ्या शाळांवरती भेट देणार आहोत.
हं.
भेट देऊन तिथल्या मुलींवरती काही छेडखानी झालेली आहे का, पण प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण त्यांना गुड टच बॅड टच, त्यांना कुठला स्पर्श योग्य आहे कुठला स्पर्श अयोग्य आहे याचं ज्ञान. आपल्याकडे बालकांवरती अन्याय होतो पण बालकांना कळत नाही की आपल्यावरती अन्याय होतो. त्यांना बालकांना समजण्यासाठी आपल्याला त्या गोष्टी त्यांना समजून सांगाव्या लागतील की हा स्पर्श असेल तर तो तुझ्या तुला वाईट वाईट उद्देशाने तुला तो स्पर्श झालेला आहे, तर त्याबाबत आपण प्रबोधन करणार आहोत बालकांचं.
बरोबर बरोबर.
त्यासाठी आपण उद्यापासून प्रत्येक शाळा जी जिल्हा परिषदची असेल, खाजगी संस्थेची असेल, प्रत्येक शाळेला आपण उद्यापासून सगळ्या शाळा आपण कव्हर करणार आहोत व्हिजिट देऊन.
आरोपीची मानसिक अ, स्थिती तपासणार आहात का या संदर्भात?
हो, आपण यामध्ये आरोपीची मानसिक स्थिती तपास.
आणि त्या शाळेमध्ये एकतर सर्व नऊ नऊ ते दहा आहे शिक्षक तिथे, तर पैकी एकही शिक्षिका नाही आहे, महिला शिक्षिका नाही आहे.
हां,
त्यामुळे अशा घटनात वाढू शक होऊ शकते. त्या संदर्भात आपण काही सूचना करणार की प्रत्येक शाळेत महिला असावी, हं? जेणेकरून की हं.
जिल्हा परिषदची शाळा आहे, आपण तसं शिक्षण विभागाला कळवूया.
अच्छा अच्छा.
चालतं.
यात काही सी सी टी व्ही संबंधित काही सूचना देणार का?
आता काल शासन निर्णय आलेला आहे शालेय शिक्षण विभागाचा, त्याच्यामध्ये प्रत्येक शाळा कुठलीही असेल, गव्हर्नमेंट असेल किंवा खाजगी संस्थेची शाळा असेल, कुठली शाळा असेल, तर एक महिन्याच्या आत शासनाने प्रत्येक शाळेला सी सी टी व्ही बसवणं कंपल्सरी केलेलं आहे. तर प्रत्येक सी सी टी व्ही बसवणं हीच फक्त शाळेची जबाबदारी नसेल, तर शाळेचे मुख्याध्यापक जे असतील तर ते आठवड्यातून तीन वेळा सदर C C T V check करतील, असं बंधनकारक शाळेवरती केलेलं आहे. आणि त्या त्यामुळे जर C C T V continue check होत असतील आणि शाळेत अशा कुठल्या घटना घडत असतील तर त्याला थोडासा आवर बसेल या गोष्टीमुळे.
आता तुम्हाला जे गुन्हे दाखल केले त्या अधिकाऱ्यांचं नाव वगैरे काही ते सांगा एकदा म्हणजे.
आपले पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आहेत विनोद नरवाडे साहेब.
हं.
साहेबांकडे आधी पालक आले होते. साहेबांनी प्राथमिकदृष्ट्या त्यांना त्यांचे त्यांच्याशी बोलणे, त्या मुलींना वगैरे एकत्र करणे केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मुली काही मागासवर्गीय असल्यामुळे त्यात ॲट्रॉसिटी लागल्यामुळे ॲट्रॉसिटीचा तपास हा डी वाय एस पी अधिकाऱ्यांकडे जातो, म्हणून त्याचा तपास माझ्याकडे आहे.
अच्छा. हो का?
तपास अधिकारी म्हणून मी असणार. गौराच्या हद्दीमध्ये वरदडी नावाचे एक गाव आहे. वरदडी गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे आठवीपर्यंतची. तर आपल्याला आज सकाळी काही पालक आणि एक चार पाच विद्यार्थिनी स्वतः पोलीस स्टेशनला आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलेलं आहे की पा पोल शाळेमध्ये शिक्षक आहेत एक उगले, तर ते शिक्षक बऱ्याच दिवसापासून आमच्या मुलींवरती लैंगिक अत्याचार करतायत. त्यामुळे आपण मग शाळेला पण भेट दिली. शाळेला भेट दिल्यानंतर तिथे जाऊन पाहिलं तर बऱ्याच विद्यार्थिनींसोबत त्यांनी हात लावणे, स्पर्श करणे, त्यांच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श करणे किंवा त्यांच्या इतर भाग भागात हात घालणे वगैरे ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर तसा तसा आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला तप आरोपीला शोधण्यासाठी आपण दोन तपास पथक रवाना केले आहेत.